या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ मी स्पेशल बनवतो आहे वेगवेगळ्या सरळ सेवा एक्झामसाठी. आता या सरळ सेवेमध्ये काय काय येतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. सरळ सेवा एक्झाम म्हटलं की त्यामध्ये मग तलाठी भरती आहे, वनरक्षक भरती आहे, त्याच्यानंतर टी I टीची परीक्षा आहे, पुढे समाज कल्याणची गृहपाल आहे, निरीक्षक आहे, मुख्यसेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका तो पेपर आहे आणि इतर आणखी पेपर, त्यामध्ये वनसेवक होऊ शकते भविष्यामध्ये किंवा इतर पोलीस भरतीसारख्या परीक्षा आहे. या सगळ्या परीक्षांमध्ये तुम्हाला एकतर टीसीएस नावाची कंपनी दिसेल किंवा I B P S नावाची कंपनी दिसेल. आता मुद्दा काय, आपल्याला आज बघायचे टॉपिक्स बघायचे टॉपिक्स दोन हजार पंचवीस बद्दल बोलतोय मी हा. आणि मी दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या तीन वर्षामध्ये जे टीसीएसने पेपर घेतलेले आहेत आणि जे I B P एसने पेपर घेतलेले आहेत त्याच्यातले असे टॉपिक्स काढलेले आहेत की जे तुम्हाला करावेच लागणार आहेत आणि ते जर तुम्ही केले तर तुमचा रिझल्ट पक्का आहे. चला सुरुवात करूया. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर आपलं युट्यूब चॅनल आहे आणि तुम्हाला या परीक्षांची तयारी करायची असेल तर अभ्यास कट्टा नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, तेही डाउनलोड करून घ्या. सुरुवात या ठिकाणी करतो आहे पहिला सगळ्यात महत्वाचा, जो की बऱ्याच जणांना किचकट वाटणारा विषय आहे, तो म्हणजे इंग्रजी नावाचा विषय. आता इंग्रजीमध्ये दोन गोष्टी येतात, इंग्लिशमध्ये दोन गोष्टी येतात. एक असतं ग्रामर, ओके, आणि दुसरे असते व्होकॅब. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, एमपीएससीचा आणि इकडचा फरक, जुनी मंडळ आणि आताचा या कंपन्यांचा फरक, तो म्हणजे इथे ग्रामर इतकंच महत्व व्होकॅबला दिलं जाते, शब्दसंग्रहाला तेवढंच महत्व दिलं जातंय. मग शब्दसंग्रहामध्ये आम्हाला नेमकं करायचं काय? शब्दसंग्रहामध्ये आम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन्स करायचे, बघा वन. आणि मी ना इंग्लिशच्या तुम्हाला टॉपिक वाईज नोट्स देतोय, टॉपिक वाईज नोट्स देतोय. तुम्ही ऍपला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला ऍपमध्ये किंवा व्हॉट्सअपला त्या नोट्स भेटणार आहेत. या कोणत्याही परीक्षेची बॅच तुम्ही घ्या, त्या फार महत्वाच्या आहे या T C S I B P S साठी, हेही तुम्हाला आत्ताच सांगतो. यानंतर इडियम्स आणि फ्रेजेस, तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये यावर दोन प्रश्न दिसतील किमान, जास्त आले. सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स तर आहेच, सेंटेन्स अरेंजमेंट आहे. हा विषय ना हा ग्रामरमध्ये सुद्धा येतो आणि व्होकॅबमध्ये सुद्धा येतो. सेंटेन्स अरेंजमेंट याच्यात खरं म्हणजे आपण त्याला सिक्वेन्स सुद्धा म्हणतो, त्याला आपण सेंटेन्स जंबल असं सुद्धा म्हणतो, पॅराजम्बलिंग सुद्धा त्याच्यातलाच एक प्रकार आहे, ते लक्षात घ्या. बघा हे पॅराजम्बलिंग म्हटलेलं आहे. आणि हा एक मुद्दा, कन्फ्यूज वर्ड, सारखे दोन शब्द यूज करायचा आहे, म्हणजे रिकामी जागा दिलेली आहे, चारपैकी एक शब्द टाका, सारखे सारखे शब्द दिलेले असतात आणि मग ते कन्फ्यूज करण्याचं काम करतायत. पुढे करेक्शन आहे, एरर्सवर तुम्हाला प्रश्न आहे, मिसपेल्डवर प्रश्न आहे आणि उतारे तुम्हाला सोडवायचे. बघा उतारे सोडवायचे, पॅसेज. पण तुम्ही जर तिकडचे सी सॅटचे पॅसेज बघितले, किंवा इकडचे याचे पॅसेज बघितले वरती सेंट्रलचे, त्या तुलनेमध्ये आपले स्टेट लेवलला ज्या परीक्षा होतात ना सरळ सेवेचे, त्यांचे पॅसेज सोपे आहेत. ते सिनॉनिम अँटोनिम्सवर प्रश्न विचारलेले असतात ना, ते तर पॅसेज न वाचता येतात तुम्हाला, तयारी करावी लागेल. मी तुम्हाला पॅसेज कसे सोडवायचे याच्यावर काही सेशन अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचेसमध्ये घेणार आहे. तुम्ही ते गेले तरी तुमचं काम सोपं होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे तुम्हाला एकतर व्होकॅब वाढवून ठेवायचं आहे, इंग्लिशचं वाचन वाढवायचं आहे, इंग्रजीवर काम करायचं आहे, त्याचे बुक्स कोणते वाचायचे मी याच्यावर वेगळं स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे, ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे. बघा इंग्लिशच्या ग्रामरमध्ये काय, ग्रामरमध्ये ना सेंटेन्स आणि मी याच्या पुढे ना एक पालुपद लावेल ते म्हणजे स्ट्रक्चर. हे जे नवीन बदललेलं स्वरूप आहे ना टीसीएस आयबीपीचं, याच्यामध्ये सेंटेन्स स्ट्रक्चरला फार महत्व आहे. मग तेच पुन्हा रिकाम्या जागा येतात, किंवा मग चार सेंटेन्स पैकी कोणतं सेंटेन्स बरोबर आहे कोणतं चुकीचं आहे, स्ट्रक्चर मागे पुढे, सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट जे आहे याच्यावर आधारित मुद्दे जे आहेत ते इथे येतात. सब्जेक्ट अँड प्रेडिकेट म्हणतोय आपण, सब्जेक्ट ओळखा, जसं मराठीमध्ये कसं आम्ही कर्ता ओळखा, कर्म ओळखा, आम्हाला वारंवार प्रश्न येत आहेत, तसं इथे पुढे काइंड ऑफ सेंटेन्सेस. आता याच्यामध्ये ना तुम्हाला जसं मराठीमध्ये येतं प्रश्नार्थी विधानार्थी वगैरे वाक्य ओळखा, तसंच इथे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे का, त्याच्यानंतर मग कंपाऊंड कॉम्प्लेक्स सेंटेन्स जे आहे, सिम्पल सेंटेन्स आहे, त्यांच्यावर सुद्धा प्रश्न येत आहेत. पुढे negative sentence, interrogative sentence, noun. Noun मध्ये नंबर आणि जेंडरवर ना खूप जास्त फोकस या ठिकाणी होतो. जेंडर ओळखा, जेंडर चेंज करा, नंबर ओळखा, नंबर चेंज करा, सिंग्युलरचं प्लुरल करा, असंही आहे या ठिकाणी प्रश्नांचं स्वरूप. प्रोनाऊन्स आहे, ऍडजेक्टिव्ह आहे, प्रोनाऊन्सचा वापर रिकाम्या जागांच्या स्वरूपात या ठिकाणी येतोय, आपण बघतो. हा आता याचे पेपर कसे होत आहेत, काय होत आहेत, याच्यावरचे प्रश्न कसे आहेत ते मी तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये घेतोय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला जवळपास मी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीकेच्या एक सोळा सोळा सतरा सतरा टेस्ट पीडीएफ दिले आहे, त्याच्यावरचे लेक्चरही घेतलेले आहेत, तुम्ही ते बघा, तुम्हाला सगळं आयडिया येईल प्रश्न कसे येत आहेत. तलाठी भरतीची बॅच आपण सध्या सगळ्यात जास्त फोकस करतो. ग्राम महसूल अधिकारी असं नवीन नाव आहे, या बॅचला ऍडमिशन चालू झाले आपले आठ महिने सहा महिने, मी तुम्हाला जरा जास्त कालावधीसाठीचं ऍडमिशन देतोय मुद्दाम, तीन महिन्याचंही आहे पण तुम्ही घ्यावं एक चार सहा महिन्याचं, कारण की परीक्षा लगेच होईल असं मी म्हणत नाही, पण परीक्षा होण्याच्या आधी तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे, त्यासाठी आपण ही बॅच सुरू केलेली आहे. हा नंबर आहे, काही अडचण असेल किंवा ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरला आहे ना स्क्रीनशॉट पाठवून द्या पेमेंटची किंवा पेमेंटचं डिटेल पाठवून द्या, तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स सुद्धा या सगळ्या मी जे आज घेतोय ना हे सगळं, या सगळ्या टॉपिक्सच्या नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे व्हॉट्सअपला, टोटल नोट्स. नंतर तुम्हाला तुमची पुस्तक वाचा, काही हरकत नाहीये. डिग्री ऑफ कम्पॅरिझन बघा, डिग्रीवर प्रश्न आहे, आर्टिकल्सवर प्रश्न आहे, व्हर्ब्सवर प्रश्न आहे. व्हर्ब्स तर म्हणजे हा टेन्सचा विषय, कोणत्या काळामध्ये ते वाक्य आहे ते ओळखून तुम्हाला तिथे योग्य व्हर्ब निवडायचं आहे. म्हणजे हा हे दिसायला एवढंच आहे पाच शब्द, पण हे फार महत्वाचं आहे, पाच वर्ड्स हे म्हणूया आपण त्याला. पुढे सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट हा विषय महत्वाचा आहे. आधी सिम्पल प्रेझेंट आला तर पुढे काय येणार, सिम्पल फ्युचर येणार. आधीचं वाक्य या काळात आहे, पुढचं वाक्य कोणत्या काळात येणार, मुद्दा तो आहे. टेन्स मध्ये मग प्रेझेंट, पास्ट, फ्युचर टेन्स आहे, ऍडव्हर्ब्स आहेत, प्रीपोजिशन्स आहेत. बघा हे प्रीपोजिशन्स आहे ना, नीट करा, याच्यावर लेक्चर घेतलेले आहे, अजून पुढे काही लेक्चर मी घेणार आहे. प्रीपोजिशन्स, पुढे कंजंक्शन्स आहेत, इंटरजंक्शन आहे, पंक्च्युएशन मार्क, त्याच्यानंतर पॅरेग्राफ, कॉम्प्रेन्शन. आता इथे ना कॉम्प्रेन्शन आणि पॅरेग्राफ एकच गोष्ट. तुम्हाला उतारा येणार आहे, उतार्यावरचं वाचन करायचंय. माझं म्हणणं काय राहतं या ठिकाणी तुम्ही एक सोपी गोष्ट करू शकता, आधी प्रश्न वाचा नंतर उतारा वाचा, तसं तुम्हाला करता येईल. पण आता याच्यात काय येतं, तुम्ही जेव्हा कम्प्युटरवर जातात ना, एक उतारा त्याच्या खाली पहिलाच प्रश्न असतो, नंतर मग पुन्हा उतारा पहिला दुसरा प्रश्न. त्याच्यामुळे इथे तुम्हाला उताराच वाचावा लागणार आहे आधी. ज्याला काही हा ऑफलाईन पेपर असतो तुमचा, तर आधी प्रश्न वाचून घेतले सगळे एका खाली एक होते. आता एक उतारा एक प्रश्न, पुढे दुसरा प्रश्नासाठी पुन्हा तो उतारा डबल, कारण की तो स्क्रीनवर तुम्हाला दिसावा एका एका झटक्यात, म्हणून त्यांनी केलंय. इंग्रजी कळालं तुम्हाला, इंग्रजीचं काय काय करायचंय कळालं का? किती जणांच्या डोक्यात बसलंय? ज्यांना कळतंय त्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मराठीवर जाऊया, मराठीवर जाऊया. मराठीमध्ये बघा समास तुम्हाला वारंवार विचारला गेला आहे, द्वंद्व समासावर प्रश्न आहे, अव्ययभावावर प्रश्न आहे, तत्पुरुषवर प्रश्न आहे, बहुव्रीहीवर प्रश्न आहे, त्याच्या मग मध्ये उपप्रकारावर, कर्मधारयवर, द्विगुवर ते प्रश्न तुम्हाला दिसत आहेत. नाम, नामामध्ये विशेषतः आहे ना भाववाचक नाम तुम्हाला खूप जास्त विचारले जातं. बघा हे हे लहान लहान निरीक्षण आहे माझे. आणि कुठून आले, मी पेपर अभ्यासतोय, डेली अभ्यासतोय, तुमच्या समोर लेक्चर घेतोय त्या पेपरमधले, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड, शब्दसिद्धी, क्रियापद, प्रयोग. प्रयोग तर कंटिन्यू आहे. तुम्हाला कर्तरी, कर्मणी, भावे त्या प्रयोगाच्या व्याख्या, त्याचे उदाहरणं कळालंच पाहिजे. कर्त्याला प्रत्यय नाहीये कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नाही कर्मणी प्रयोग, दोघांना प्रत्यय आहे भावे प्रयोग, असं डोक्यात पक्क ठेवा. लेखक आणि टोपण नावे सातत्याने एक प्रश्न तर पक्का आहे. म्हणजे तुम्हाला काही असे कुसुमाग्रज, केशवसूत असे मोठे मोठे नाव आहे ना, गोविंदाग्रज, हे असे पाठच करून ठेवायचे आणि ते झालेले आहे तुमचे. काळ आहे, काळ, काळावरचे प्रश्न सोपे, काळावरचे प्रश्न सोपे आहे. फक्त काळामध्ये काय क्रिया क्रियापद बघायचं, विषय क्लोज करायचा. टोपण नाव आहेत, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहे, हा याचा शब्दसंग्रहाचा भाग. वाक्याचे प्रकार, हा इथे फार फोकस होतोय सध्या मुद्दा वाक्याच्या प्रकाराचा. पुढे शब्दसमूह, ते तर आम्हाला माहिती आहे, योग्य शब्द, उतारा, उतारा. आणि इथे एक गोष्ट मी हे केलेली आहे, नोटीस केलेली आहे, ज्या काही टीसीएस परीक्षा घेते आहे, मागच्या वर्षी ज्या काही तलाठीचे पेपर झाले, वनरक्षक पेपर झाले, उतार्यावरचे मार्क आउट ऑफ. एकही इथे एकही प्रश्न चुकायला नको. जर तुमचा चुकत असेल तर तुम्ही मागे पडतायत कॉम्पिटिशन मध्ये, लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा गणित बुद्धिमत्ता, दोन विषय असे याच्यात आउट ऑफ मार्क्स देणारे कोणते माहिती?
आउट ऑफ मार्क्स पडू शकतात एक तर मराठीमध्ये आणि घेतायत खूप सारे जण, आणि दुसरं मॅथ रिझनिंगमध्ये. मॅथ रिझनिंगवर मी तुमचे खूप सारे लेक्चर्स घेतोय. त्याच्यातले जर तुम्ही टाईप टू टाईप जर अभ्यास करत गेलात तर तुमचा एकही मार्क कटत नाही, एकही नाही कटत. एखादा कटला काय हरकत नाही, पण पंचवीस पैकी चोवीस तर कुठेच गेले नाही पाहिजे. बघा याच्यामध्ये अल्फाबेटिकल सिरीजवर तुम्हाला वारंवार प्रश्न दिसतील, नंबर सिरीजवर वारंवार प्रश्न दिसतील आणि मी याचा खूप सराव करून घेतोय. पुढच्या दोन तीन महिन्यात खूप खूप असा घेणार आहे सराव करून. तुमच्यातले जे विद्यार्थी मित्र अभ्यास कट्टा ॲपवर आहे त्यांचे पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न बरोबर येतील याची हमी मी देतो. हा, पण मी जेवढं घेतोय तेवढं तुम्हाला करावं लागेल. मी जे बेसिक लेक्चर घेतलेले आहे गणित बुद्धिमत्तेवर जवळपास शंभर लेक्चर, ते तुम्हाला बघावे लागतील ॲपवर जाऊन. पुढे पझल, याने लय म्हणजे टी आय टीला वगैरे पोरांना परेशान केलं. म्हणजे हे काय करतंय, हा पाचव्या मजल्यावर, हा दुसऱ्या, हा पहिल्या मजल्यावर, मग ते सगळं लावा, याच्यात ना वेळ खाऊपणा. इथे पझलमध्ये ना तुम्हाला टाइम मॅनेजमेंटचा फार मोठा विषय विषय आहे, प्रॅक्टिस करावं लागेल. सिम्प्लिफिकेशन आहे, सिलॉजिझम आहे, आकृत्यांची संख्या मोजणी आहे, याच्यावर मी शॉर्टकट्स तुम्हाला घेतले. नातेसंबंध मला वाटतं खूप सारे प्रश्न मी घेतोय, दिनदर्शिका खूप सारे प्रश्न मी घेतोय, सांकेतिक तुलना, कोडिंग डिकोडिंग, लॉजिकल रिजनिंग, चिन्हांची अदलाबदल. हे चिन्हांची अदलाबदल माहिती ना, म्हणजे वजाबाकी जागेवर भागाकारात चिन्ह घ्या, भागा, इथे ना ऑप्शन वरून तुम्हाला जायचंय. पण इथे एक मुद्दा इथे सांगतोय तुम्हाला, इथे पाहिजे तुमच्याकडे speed, fast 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 fast. पहिलं नाही बरोबर, दुसरं नाही, तिसरं नाही, चौथ. हा पहिला ऑप्शन असला पटकन होणार, चौथा असला तर पहिले तीन सोडवून बघायचे. नॉन व्हर्बल, दिशाबोध, उत्तरेला चालला, दक्षिणेला चालला, डावीकडे उजवीकडे वळाला, आपली डावी की समोरची डावी ते कळालं पाहिजे. ओके, शेकडेवारी, सरासरी तुलना, हे हे थोडे पारंपरिक आहे, नफा तोटा, वयवारी, रांगेतलं स्थान हा एक सोपा प्रश्न पण येतो. तुलना येतात तुम्हाला, वेन आकृत्या येतात, तर्क आणि अनुमान म्हणतो आपण त्याला, वेन आकृत्या, तर्क अनुमान, त्याच्यावर सातत्याने प्रश्न तुम्हाला दिसणार. मिश्रणे, भागीदारी, हे हे थोडे कमी होत आहेत घटक बघा. गुणोत्तर प्रमाण, बैठक व्यवस्था हे याच्यावर येत आहे, पण हे गुणोत्तर प्रमाण, थोडंसं मिश्रणे, शेकडेवारी हे याच्यावर थोडंसं जे पारंपरिक एक्झाम होत्या त्याच्यापेक्षा थोडा भर कमी झालाय, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि पुढचा सगळ्यात जास्त वेळ देऊन सगळ्यात कमी स्कोर येतो असा विषय असतो सामान्य ज्ञान. पण तुम्ही जर प्रॉपर अभ्यास करत गेलात तर तुमचा याच्यातही चांगला स्कोर येऊ शकतो. म्हणजे पंचवीस पैकी वीस बावीस तुमचे बरोबर येऊ शकतात या ठिकाणी सुद्धा. आणि तुमच्या पट्ट्यातला पेपर आला तर मग तुम्ही जास्त येऊ शकतात. बघा इथे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला भूगोल आहे, महाराष्ट्र भारताचा भूगोल, त्यातही प्राकृतिक जास्त कव्हर करायचं आहे. चालू घडामोडी हे डेलीचं वाचत राहा, मी तुमचं घेतोय, मी तुम्हाला सगळं मटेरियल देतोय चालू घडामोडीचं. मी भूगोलाच्या नोट्स तुम्हाला दिले आहे, मी इतिहासाच्या नोट्स तुम्हाला दिले आहे, आणि तुम्ही ॲपमध्ये जे याल त्यांना मी देणार आहे त्या. पुढे राज्यघटना आहे, क्रमिक पुस्तक वाचा म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर नागरिकशास्त्र क्रमिक वाचा, आणि या सगळ्यांवर तुम्हाला सांगतोय. आता याच्यात मी एक गोष्ट तुम्हाला वारंवार सांगत आलो की अरे स्टेट बोर्ड वाचत चला. आता स्टेट बोर्डचं प्रत्येक पुस्तक आणत बसणं काही सोपं नसतं. आता आहे ना स्टेट बोर्ड ठोकळे सुद्धा आले मार्केटमध्ये, एखादा ठोकळा चांगला त्या ठिकाणी तुम्ही हे करून बघा, उचकून बघा, थोडंसं निरीक्षण करा. चांगला स्टेट बोर्डचा ठोकळा घेतला ना, सगळे विषय तुमच्या एका पुस्तकात होऊन जातात. तो एक मुद्दा याच्यावर उपाय आहे. अर्थशास्त्र, सामान्य ज्ञानाला तुम्ही आठवी नववी दहावीचे पुस्तक वाचले तर बेस्ट आहे. संगणकावर प्रश्न आता येत आहेत सातत्याने, माहिती अधिकारावर प्रश्न येत आहेत. ते दोन विषय ना तुमचे दोन प्रश्न, दोन दोन्ही चार मार्क वाढवणारे आहे. काही ठिकाणी लोकसेवा हक्कावर सुद्धा प्रश्न दिसत आहेत आपल्याला, त्यावरही लक्ष द्यावं लागेल. तर हे जी केचा हा कार्यक्रम आणि हे सगळं तुम्हाला सोपं करणारं ऍप्लिकेशन अभ्यास कट्टा आहे. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्ही तलाठी भरतीची तयारी करू शकता. वनरक्षक आणि वनसेवकची नवीन बॅच आपण आणली आहे. त्याचा एक व्हिडिओ मी बनवतोय की वन आता वन सेवकवर मी बनवला, वनरक्षकवर बनवतोय. दोन हजार पंचवीसची तयारी कशी करायची, काय करायची, हाईट काय पाहिजे, किती पळावं लागतं, किती मिनिटात, कसं, त्याची तयारी आतापासून, त्या सगळ्या बाबींवर मी एक लेक्चर घेऊन येतोय. आर आर बी रेल्वे भरतीची मोठी जाहिरात निघालेली आहे. मी याचे स्वतंत्र लेक्चर घेत नाही, पण कंबाईन मधले लेक्चर जे घेतोय ते तुम्हाला बरेचसे रेल्वेच्या याच्यात येतील आणि मी ते रेल्वे भरतीच्या बॅचमध्ये स्वतंत्रपणे अपलोड करतो आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे, हा नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. तुम्हाला यावर लिंक भेटून जाईल, ज्या परीक्षेची तयारी करायची आहे त्याची लिंक तुम्ही तिथे मागवू शकतात. नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. समाज कल्याणची गृहपालची परीक्षा जवळ आली आहे, तुम्ही आता फास्ट ट्रॅक बॅचमध्ये जॉईन होऊ शकतात. पुढे अंगणवाडी पर्यवेक्षिका तर छप्पर फाडके आपण देतोय, तांत्रिकच्या टेस्ट देतोय तुम्हाला. अंगणवाडी आणि मुख्य सेविकेच्या टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेल्या आहेत. व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला ते भेटतायत. तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर हा शहाण्णव त्र्याहत्तर सत्त्याऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. या नंबरला मेसेज करा, डेमो टेस्ट आणि क्यू आर पाठवा म्हणून, आणि परीक्षेचं नाव समाज कल्याण की मुख्य सेविका ते टाका खाली, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. टी I T आणि अंगणवाडी टेस्ट सिरीज या ठिकाणी चालू आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास आत्तापासून सुरू करा. बघा, परीक्षा डिक्लेअर होण्याची वाट बघायची नसते, अभ्यास आधीच करून ठेवायचा असतो. परीक्षा डिक्लेअर झाल्यावर आहे ना फक्त रिव्हिजन करायची असते, तेच विद्यार्थी सक्सेस होतात, हे लक्षात ठेवा. चला, सगळ्यांना शुभेच्छा, थांबूया, धन्यवाद.